नमस्कार ताईनो दादानो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तिसरा हप्ता जमा झालेला आहे 25 तारखेला, आज 26ला आणि आत्ता 5 वाजता सुद्धा अनेक महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्याचा हा प्रूफ आहे. हे जे स्क्रीनशॉट आहे सह तुमचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत, 5 वाजता जमा झालेले आहे. ज्या महिलेला अजूनही पैसे मिळाले नसतील तर ताईनो दादानो काळजी करू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जे नवीन अपडेट आले असेल, नवीन पैसे जमा झाले असेल तुमच्यापर्यंत नक्की याची संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आता कोणत्या महिलेला पैसे जमा झाले बघा. आज काल 25 तारखेला 4500 रुपये जमा झाले. अशाच महिलेला पैसे जमा झाले ज्यांच्या खात्यामध्ये, ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये लवकर अप्रूव्ह झाले होते, काही टेक्निकल कारणामुळे त्यांना पैसे आले नव्हते, त्यांना सरकारने पैसे 4500 रुपये पाठवले. आता जे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये आले, तुमचा फॉर्म अप्रूव्हल कधी झाला होता बघा. 24 तारखेच्या अगोदर तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल तर त्याच महिलेला 4500, बाकीच्या महिलेला 1500 रुपये जमा झालेले आहेत. मग तुम्ही म्हणता की आम्हाला 1500 रुपये सरकारने केलेत, 4500 दिले नाही, तर हो, तुम्हाला 1500 रुपये जमा झालेत. आत्ता 5 वाजता सुद्धा ज्या महिलेला 3000 ऑलरेडी मिळाले होते त्या महिलेला सुद्धा आता 1500 रुपये सरकारने जमा केलेत आणि साधारणतः 2 कोटी महिलांना सरकार पैसे पाठवणार आहे. त्या 2 कोटीचा टप्पा आहे तो पूर्ण होत येत आहे. काही ज्या महिला आहेत ज्यांना अजूनही पैसे मिळाले नसेल तर या चॅनलला फॉलो करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. नवीन जे काही नोटिफिकेशन येणार आहे तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचवलं जाणार आहे. काहीला 4500 मिळाले, काहीला त्या ठिकाणी पैसे मिळालेच नाही, 1 रुपया अजून मिळाला नाही, तर ताईंनो तुम्ही काळजी करू नका. जसे 25 तारखेला पैसे आले, जसे आज पैसे आले तसे तुमचेसुद्धा राहिलेले जे पैसे आहेत उद्याच्याला येणार आहेत. उद्या सकाळी 9 वाजता तुम्ही चेक करा. सध्या तुमचं बँक अकाउंट आहे ते चेक करा, त्या बँकेमध्ये पैसे जमा झाले का ते सुद्धा चेक करा, कारण पैसे अनेक महिलांना मिळालेले आहेत, त्याच्यात तुम्हाला सुद्धा मिळाले असतील. फक्त एकच अट आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल असावा, त्याचबरोबर तुमचं बँक सीडिंग ॲक्टिव्ह असावं. ज्या बँकेमध्ये तुमचे पैसे येणार आहेत त्या बँकेला तुमचं आधार सीडिंग असलं पाहिजे, तरच तुमच्या खात्यात पैसे येणार. अनेक महिलांना पैसे आलेले आहेत, 3000 सुद्धा आले होते त्यांना, आता त्यांना 1500 सुद्धा आले. ज्या महिलांना 1 रुपया नव्हता मिळाला त्यांना 4500 मिळाले, परंतु अजूनही लाखो महिला आहेत ज्या महिलांना अजून 1 रुपयाही खात्यात जमा झाला नाही आहे. मग या महिलांना पैसे कधी येणार? तर ताईंनो तुम्हाला पैसे आज 5 वाजता जर आले असतील तर एकदा बॅलन्स चेक करा. जर अजूनही तुमच्या खात्यात 1 रुपया आला नाही तर समजायचं तुम्हाला जे पैसे आहेत उद्या सकाळी 9 वाजता तुमच्या खात्यात राहिलेल्या ज्या महिला असतील तर तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल आपलं चॅनल तर पटकन दिवशी सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, ही दिलेली माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तुमचे जे 1500 रुपये अजून मिळाले नसतील ते मिळतील आणि 4500 आता इथून पुढे मिळणार नाहीत, 1500च मिळणार आहेत. ज्या महिलेचे अर्ज हे 24 ऑगस्ट च्या नंतर अप्रूव्हल झाले होते. त्याचबरोबर ज्या महिलेचे अर्ज आत्ता सप्टेंबरच्या 24 सप्टेंबरपर्यंत अप्रूव्हल झाले आहेत त्याच महिलेला पैसे येणार आहेत. जे पैसे तुमचे 25 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहे, त्याचे 5 टप्पे केलेले आहेत. त्याच्यामुळे 25ला पैसे आलेत, आज आलेत, उद्यासुद्धा येणार आहेत. म्हणजेच नाराज व्हायची आवश्यकता नाही. तुम्हाला 25ला नसतील मिळाले त्यांना आज 26ला मिळाले, बाकीच्यांना उद्या पैसे मिळाले, परवा मिळाले. 30 तारखेपर्यंत एकही महिला वंचित राहणार नाही, सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत. फक्त प्रश्न हा आहे की 4500 न येता तुम्हाला एकाच महिन्याचे 1500 रुपये आता मिळणार आहेत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या सकाळी आता चेक करा बॅलन्स, पैसे आले नसतील तर ठीक आहे, हरकत नाही आहे. उद्या सकाळी 9 वाजता तुमच्या खात्यात राहिलेले जे काय पैसे आहेत ते जमा होतील ताईनो दादानो. त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमच्या शेजारणीला आले असतील, पाहुण्याला आले असतील, हरकत नाही, तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे येतील. फक्त एवढंच करा, हा या व्हिडिओला सर्वाधिक महिलांपर्यंत जाऊ द्या, शेअर करा, जितकं जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, व्हॉट्सअप चॅनलला सगळ्यांकडे शेअर करा, जेणेकरून महिलांना माहिती होणार आहे की आज काल पैसे नाही आले, ठीक आहे, आज नाही आले, उद्या तर मला पैसे येणार आहेत. आणि उद्या सकाळी 9 वाजता तुमचं बॅलन्स आहे ते बॅलन्स एकदा चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि पुढील महिन्याचे जे पैसे आहेत त्या पैशासंदर्भात सुद्धा नवीन अपडेट आहे. ती अपडेट माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवीन माहिती तुम्हाला संपूर्ण मिळणार आहे. ठीक आहे, थांबतोय, धन्यवाद.